बघा, मराठी, गणित, परिसर अभ्यास या सगळ्यांचे पेपर संपले. हा कशाचा पेपर आहे? चित्रकलेचा. बर, चित्रकलेचा पे पेपर आहे की नाही? आणि तुम्ही बराच वेळ झाला चित्रकलेचा पेपर सोडवत होते. बरं, मला काही सांगा गजरे, अं, सगळ्यात सोपा पेपर कोणता वाटला? चित्रकलेचा. तुम्हाला हाच पे पेपर आवडला? आणि गणित, मराठी, इंग्रजीचा नाही आवडला का? लबाडाव. म्हणजे चित्रकला छान वाटली. मी लहान होतो तर मला पण चित्रकलाच आवडायची. बघा, मजा आली चित्र काढताना. पण दुसरे पण विषय महत्त्वाचे आहेत बरं का? नाहीतर चित्रकला हा विषय आवडीचा आहे म्हणून हे चित्रच काढत बसू का आपण? हां, ते पण विषय महत्त्वाचे असतात. पण मला छान वाटला हा, तुम्हाला चित्रकला विषय आवडला, हा पेपर आवडला.